नमस्कार, मी Khandesh cha sarpanch आणि आपण जाणून घेणार आहोत राघवेंद्र भदाणे उर्फ रामदादा यांच्याविषयी. मित्रांनो, रामदादा हे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचे धुळे जिल्ह्यात सारथ्य करत आहेत. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी विविध संघटनात्मक कार्यक्रम राबवून भाजपची मजबूत पायाभरणी केली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच आमदार जयकुमार रावल यांचे निकटवर्तीय असलेले रामदादा भदाणे यांनी नगाव जिल्हा परिषद गटातून दोनदा विजय गुलाल अंगावर घेतला आहे. काही कमी वयात स्वतःचे साम्राज्य निर्माण करणाऱ्या या पठ्ठ्याने गेल्या 5 वर्षात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये 11,000 फवारणी पंपाचे वाटप, नेत्र तपासणी तसेच पशुवैद्यकीय शिबिर या कामांचा समावेश होतो.
भदाणे यांचे आजोबा
धुळे ग्रामीण तसेच शिंदखेडा या वेगवेगळ्या मतदारसंघातून तीनदा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. तसेच आई व वडील हेही सक्रिय राजकारणात असल्याने घरंदाज राजकारणाच्या मातीत राजकीय डाव शिकलेला हा पैलवान धुळ्यात काँग्रेसचा गड चितपट करणार ही चर्चा आहे. एवढ्यावरच थांबतो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या Khandesh cha sarpanch या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.